हॅलो मित्रांनो, तर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे अमित भोईर ब्लॉग चॅनलमध्ये. तर हॅलो हॅलो मित्रांनो, तर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे अमित भोईर ब्लॉग चॅनलमध्ये. तर गाईज, आजची तारीख बारा आहे. आज खूप दिवसानंतर ब्लॉग बनवले, म्हणजे रासच गणपतीचे पहिल्या दिवशी रातचे रास ताप भरलेला, तर त्यानंतर तीन चार दिवस ब्लॉग ना बनवला. आता जरासा बरा वाटतं फ्रेश. तर आता चला खालती जाऊ, देवाच्या पाया पडून जेवायला बसू. घेतला पबजी बघ, नॉक केलं बघ. गणपतीचा आज सहावा दिवस. जेवायला आणले वारून मम्मीने. तर गाय जेवण झाले, रास टाइम झाले, म्हणजे आता वाजले साडेचार आणि आता म्हणजे गणपती काढतील. भाई आम्ही दोघा जेवढा खाता. गाईज, मनुका भाव तर मनुका भारी लागतं. तर गाईज, आता गणपती निघतील. साई चला निघ संचू. चला आता भजनाला झालं. हा टाकणार.
सेवा घडू द्या ना तुम्ही गोड मानून घ्या ना. सेवा घडू द्या ना तुम्ही गोड मानून घ्या ना. रोज येऊन मला तुम्ही दर्शन देऊन जाना. रोज येऊन मला तुम्ही दर्शन देऊन जाना.
हा
थोडे थांबा ना, थोडे थांबा ना, थोडे थांबा ना बाप्पा, थोडे बसाना.
कारला
आला नाही तोवर तुम्ही जातो म्हणता का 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 का? आला नाही.
तोवर तुम्ही जातो म्हणता का? थोडे थांबा ना बाप्पा, थोडे बसा ना, थोडे थांबा ना बाप्पा, थोडे बसा ना.
काय ना व्हिडिओ गँग भारी वाटतं ना मोठी.
असंच भारी वाटतं.
वा केचाला बघ कोणला ठेवले. अरे ठेवले आपले पण, आमची पण मूर्ती. काही ना काही राहू दे, वीस एक दिवस राहू दे, पाच सहा तास लागतात बुरवाला. कसं काय नाही लगेच जेवून गेलो एकाच.
जड आहे त्याला, पाच जण नाही आलं.
पुरवलेल्या मूर्ती आल्या ना वरती. हा
अरे ते तवा त्या.
मी दोनों का मैंने काढले जशी काही नाही व्हिडिओ.
हे कोणचं आहे?
आम्ही तिकडे बघ.
तर गाईज आता घरी आलं गणपती बुरून, खाली आरती चालू आहे. आपण हातपाय धुवून जाऊ खाली. चला. नानी तर मका कापत,
हो जेवायचं का?
नानी दुसऱ्या नानी चायनीज बेल खात, मम्मी पण चायनीज बेल खात. कशी बस काय बनवून आली नाग्या? काय इथं बनवून आणले आई चिन पराई जेवायला आलतो ना, पिंगू घाबरले. इथं शंकरपाळ्या बनतात. नानी लाईट वाल्याना फोन लाव काय?
करीन आता करीन.
हा
लावूस ना नानीचा कुठे बसले?
हम्म, मोठी मम्मी झोपले.
तो बसेल ना, तो द्यायचा तो घ्या. ए तिकडे बघा, इकडे बघा.
यो आमार. गाईज आता आम्ही आले मॅकडीला, ऑर्डर केले.
आम्ही ती ती काजी कॉफी आहे का ती कॉफी ती नको बाबा, स्टारबक्स घे, स्टारबक्स लागते करू लागते तर मी पिईन.
मा तिच्या नको पिऊ बा. हर्षल बोललो ना तुला शंभर रुपये फक्त याला द्यायला लागते, शंभर रुपये द्यायला लागते.
पन्नास रुपये द्यायला लागते, शंभर रुपये. आम्ही शंभर शंभर आम्ही कमी द्या.
पन्नासच्या प्राईज हे घेतला आता आम्ही पेरी पेरी.
आणि
आमर शंभर द्यायला.
ए, इकडं बघ, होय.
एलकोट एलकोट जय मल्हार.
ए
आम्ही येड जाऊ.
बघू कसं लागतं.
अ इकडं ना घोड्यावर इकडं ना गाव घालत.
आपलं नाही, आपलं डोकं आहे.
अय कुठं
यो भाई वा, ए एक साईडला हे पण दाखवतो. हे आपलं गोजा तुला ना
कसं निघता मग? हा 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 हो ताट. गाईस सगळा लोलवला आहे.
गोजा घ्या आपल्या व्हिडिओ. मीच राहिले भाई, मी स्लो खाता हो.
हो स्लो खातो, दोन कोक फ्लोट पिलं ना स्लो खातो ना गोजा.
ए.
हॅलो मित्रांनो, तर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे अमित भोईर ब्लॉग चॅनलमध्ये.
तर हॅलो मित्रांनो, तर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे अमित भोईर ब्लॉग चॅनलमध्ये. तर काही आजची तारीख सात सप्टेंबर म्हणजे आपल्या बाप्पाचा आज म्हणजे विराजमान होणार आहे. तर आज खूप दिवसानंतर ब्लॉग बनवतो. तर आता चला सध्या गणपती बसू आपला. वेदना आणि नवनीता मोदक बनवतात. मम्मी, मोठी मम्मी काम करायला लादी सगळं. तर काय होता गणपती बसवले.
गुलाब
हा तर बघू शकता आता आम्ही आलोय जस्ट.
अमर भाई आलेला आहे आता काही.
पाण्याचे बाई पंचायत झाले यांचे. आरतीवाले आपण आता पेढा आरती बाई
आपण चौघांचा नंतर काढू.
त्यांची फोटो शूटिंग चालू आहे मस्त आहे की काय. तर गाय आता इथं उद्यांची ऋषींची तयारी चालू आहे. बाई करता आज पण जिमला सुट्टी. गाय आता आपण जेवायला आलो. हर्ष
अजून एक ते
गाय बारा वाजले आणि बाई नाश्ता करताना आणि आता बाहेर आले घरात नाही का मी.
शर्ट पाहिजे हाफ आहे.
लवकर बरं हो, ब्लॉगिंग लवकर कर.
कारण बाई काही दुवा दे, काही दुवा.
दोनशे दोनशे.
काय द्या?
काहीतरी दुवा दे चांगली बारा व्हायसाठी.
होशील भाई, आमचा आशीर्वाद आहे, गणपती बाप्पाचा आशीर्वाद आहे, लवकर बनवशील.
यो गेलो याला.
तर आता आपण आणखी आले ना नाना.
वरती वरती ना डाव.
करण चल बघ, स्नॅप वाले माणसं लगेच जागी झाली.
वरती गेली.